व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक उपयोगी आणि हटके Python project, तो म्हणजे क्यू आर कोड कसा जनरेट करायचा. तुम्ही एखाद्या पोस्टरवर, प्रोडक्टवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकसाठी एक चौकोनी क्यू आर पाहिला असेल. तो स्कॅन केल्यानंतर आपण डायरेक्ट त्या वेबसाईटवर किंवा पेजवर पोहोचतो. आज आपण असाच क्यू आर कोड Python वापरून तयार कसा करायचा ते शिकणार आहोत. मित्रांनो, हे प्रोग्राम चालवण्यासाठी आपल्याला एक खास Pythonची लायब्ररी लागते, ती म्हणजे क्यू आर कोड डॉट. ही लायब्ररी आपण एकदाच इन्स्टॉल केलेली आहे, मग ती वापरून कोणताही क्यू आर कोड सहज तयार करता येतो. आता आपण प्रोग्राम समजून घेऊया. सर्वात आधी आपण क्यू आर कोड ही लायब्ररी इम्पोर्ट केली आहे, म्हणजेच वापरण्यासाठी ती आता तयार केलेली आहे. त्यानंतर इथे आपण कोणती माहिती क्यू आर कोडमध्ये इन्कोड करायची आहे ती दिली आहे. इथे मी माझा यूट्यूब चॅनलची लिंक या ठिकाणी पेस्ट केलेली आहे, म्हणजे या क्यू आर कोड कोडमध्ये वापरलेली आहे. ही एक महत्त्वाची ओळ आहे, म्हणजे Q R code dot make open bracket open close हा फंक्शन आपल्याला दिलेल्या माहितीवरून क्यू आर कोड जनरेट करून देत असतो, ते आपण इथे टाकलेली आहे. त्यानंतर एखादा क्यू आर कोड तयार झाला की तो आपण इमेज म्हणून सेव्ह करत असतो. बघा, इथे मी my Q R code P N G या नावाने सेव्ह करतो. बघा, त्यानंतर आपला क्यू आर कोड जो आहे तो यशस्वीरित्या सेव्ह झालेला आहे आणि ही फाईल आपल्याला आता सेव्ह ॲज करायची आहे. ती म्हणजे आपण इथे बघतो की ही फाईल आपल्याला Q R dot P Y या एक्सटेन्शनमध्ये आपण P Y dot P Y या एक्सटेन्शनमध्ये आपण ही फाईल डेस्कटॉपवरती आता सेव्ह केलेली आहे. आता हा प्रोग्राम रन कसा करायचा ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण कमांड प्रॉम्प्ट द्यायचे आहे, म्हणजे आपण सी एम डी हे टाईप करून आपण कमांड प्रॉम्प्ट ओपन केली. ओपन केल्यानंतर आपल्याला आपली फाईल ही डेस्कटॉपवरती आहे, त्यासाठी आपल्याला डेस्कटॉप हा पाथ निवडायचा आहे. आता आपण तो निवडला आहे आणि आपल्या फाईलचं नाव हे इथे येण्यासाठी किंवा आपली फाईल इथे इंट करण्यासाठी आपण Python Q R L dot P Y या फाईलला एंटर केल्यानंतर आपला कोड मित्रांनो यशस्वीरित्या हा सेव्ह झालेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आपला Q R code successfully generate झालेला आहे. जर आपण स्कॅन करून बघितला तर माझ्या यूट्यूबची लिंक या क्यू आर कोडमध्ये आपण दिलेली आहे, ते सहजपणे ओपन होते. तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपचा इन्व्हाइट इन्व्हिटेशन लिंक असेल, कॉलेजची वेबसाईट असेल, फॉर्म असेल किंवा अगदी इंस्टाग्रामचं पेज असेल, अशा प्रकारचे क्यू आर कोड Pythonचा हा प्रोग्राम आपण सहजपणे तयार करू शकता. मित्रांनो, आज आपण पाहिलंय की Python वापरून आपण आपला स्वतःचा क्यू आर कोड कसा तयार करू शकता.